कोरेगाव तालुक्यातील व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील रहिमतपूर येथील नगर परिषदेच्या मलनिस्सारण प्रकल्पासाठी मार्च दोन हजार चोवीसमध्ये स्वच्छ महाराष्ट्र अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत नगरोत्थान महाअभियानांतर्गत प्रशासकीय मान्यता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मिळाली होती. तर आमदार मनोज घोरपडे हे नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आमदार झाले. मग मनोज घोरपडे यांनी आमदार होण्या अगोदरच प्रकल्पासाठी बत्तीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला का, असा प्रश्न उपस्थित करून आमदारांनी रहिमतपूर शहरभर आम्हीच या प्रकल्पाला निधी आणल्याचे फ्लेक्सवरून जाहिरातबाजी करून श्रेयवादाचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. आमदारांनी न केलेल्या कामाचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, असा इशाराच रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष आनंदा कोरे यांनी पत्रकार परिषदेतून दिला होता. तर माजी नगराध्यक्ष अविनाश माने यांनी लग्नाआधीच मुलगा होतो का, असा खोचक प्रश्न उपस्थित करून श्रेयवादासाठी सुरू असलेल्या फ्लेक्सबाजीवर टीकास्त्र सोडले होते. या पत्रकार परिषदेनंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या माजी नगराध्यक्षांना भाजपाकडून सडेतोड उत्तर मिळेल अशी शक्यता रहिमतपूरकर व्यक्त करत होते. परंतु सहा दिवसानंतरही रहिमतपुरातील भाजपा कार्यकर्ते व मित्र पक्षाचे स्थानिक नेते गप्प बसल्याने नेमका निधी कुणी आणला, कोण श्रेय घेतंय याबाबतची चर्चा चांगलीच रंगू लागली आहे. अन्यथा यापूर्वी अगदी जयकुमार गोरे मंत्री नसताना, केवळ आमदार असताना त्यांच्यावर त्यांच्या मतदारसंघात जाऊन कुणी त्यांच्यावर आरोप केले तर त्या आरोपाला रहिमतपुरात पत्रकार परिषद घेऊन माजी विरोधी पक्षनेते निलेश माने यांनी जशास तशा भाषेत उत्तर दिले होते. मात्र आमदार मनोज घोरपडे यांच्यावर थेट श्रेयवादावरून दोन माजी नगराध्यक्षांनी श्रेयवादावरून शाब्दिक प्रहार केल्यानंतरच्या घटनेला सहा दिवस उलटल्यानंतरही कुणी भ्र शब्द काढलेला नाही. भाजपाचे रहिमतपूर शहरात भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा आघाडीच्या उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम, रहिमतपूर मंडल अध्यक्ष रणजित माने यांच्यासह मित्रपक्षातील आक्रमक नेते आहेत. तरीही सगळ्यांनीच मौन का धरलंय, गप्प का आहेत? आमदारांना एवढ्या कार्यकाळात एकही आक्रमक कार्यकर्ता घडवता आला नाही का, अशा अनेक प्रश्नावर रहिमतपूर शहरातच नव्हे तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात जनता चर्चा करत आहे.